Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून आमदार संतोष बांगर यांनी तीन हजार शिक्षकांचा सपत्नीक केला गौरव. प्रत्येक शिक्षकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध, आमदार संतोष बांगर. शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर साहेब यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून हिंगोली जिल्ह्यातील जवळपास तीन हजार शिक्षकांचा सपत्नीक सन्मान केला. हिंगोली जिल्ह्यातील वाडी वस्ती तांड्यांवर शिकणाऱ्या मुलांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या तसेच आयुष्यभर आपले कार्य इमाने इतबारे पूर्ण करून कधीही कुठल्या कौतुकाची किंवा सत्काराची अपेक्षा न ठेवणाऱ्या सर्व गुरुवर्यांचा सहपरिवार आमदार बांगर यांनी शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देत यथोचित सन्मान केला. यावेळी आपल्या कार्याची कुणीतरी दखल घेतली हे पाहून अनेक शिक्षकांना गहिवरून आले. अलीकडेच आमदार संतोष बांगर साहेब यांच्या प्रयत्नामुळे शिक्षकांची पदोन्नती प्रक्रिया दोन दिवसात पार पडली व राहिलेल्या सर्व प्रक्रिया या लवकरच पार पडणार असून जिल्ह्यातील शिक्षकांच्या प्रत्येक अडीअडचणी मी नेहमी सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचा शब्द देखील उपस्थित शिक्षकांना यावेळी आमदार संतोष बांगर साहेब यांनी दिला. यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम, तांडा वस्तीचे संतोष राठोड, सुरेंद्र ढाले, प्राध्यापक पंजाब गव्हाणकर सर, राजकुमार मोरगे सर, सुहाग घुगे, अमोल किल्लारी, गजानन आडे, अमोल गोबाडे यांच्यासह सर्व शिक्षकांनी समाधान व्यक्त करून आमदार संतोष बांगर साहेब यांचे आभार मानले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व हिंगोली जिल्ह्यातील शिक्षक वृंद मोठ्या संख्येने सहपरिवार उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.
की मी माझ्या सर्व गुरुजनांचा या ठिकाणी मानसन्मान करू शकलो, कारण की या ठिकाणी मोठ्या संख्येने माझ्या सर्व गुरुवर्जन या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून तर आता दुपारी तीन वाजले या मोठा सोहळा या ठिकाणी पार पडला आहे. या ठिकाणी ज्या माझ्या माता बहिणी होत्या त्यांनासुद्धा साडी चोळीचा या ठिकाणी आहेर आम्ही या ठिकाणी केला आहे आणि सर्वच जणांना या ठिकाणी सन्माननीय चिन्ह देऊन त्यांचा पुरस्कार केलेला आहे.
आमदार बांगर यांनी गुरुचे चरण स्पर्श करून धुवून अ, कुठेतरी गुरुदक्षिणा दिली आहे, कसं बघता याच्याकडे?
मला वाटते की गुरुशिवाय काहीच नसतं, ध्यानात ठेवा. जहाँ से गुरु वहाँ से दुनिया शुरू अशी परिस्थिती असते आणि गुरुचा आशीर्वाद तुम्हाला सांगतो की हा म्हणजे आई वडील फक्त जन्मच देतात, पण घडवणारं काम जे आपण काय म्हणतो त्यांना दिशा दाखवणारं काम जर कुणाचं असेल तर ते मला वाटते गुरुजनांचं असतं.
पासून आम्ही शिक्षक बांधव हे ज्ञानदानाचं काम करत असतो, पण बऱ्याचदा आमच्या कार्याची दखल बऱ्याच लोकांकडून घेतल्या जात नाही. आम्ही कोरोनाचा काळ असो किंवा इतर काळ कोणताही काळ असो, त्यामध्ये आम्ही सक्षमपणे काम करण्यासाठी, मदत करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतो, पण आमच्या कार्याची दखल बऱ्याचदा घेतली जात नाही. आपण जर पाहिले असेल तर जिल्ह्याला आम्हाला जे आदर्श शिक्षक पुरस्कार होते ते सुद्धा बंद झाले होते, पण बांगर साहेबाबद्दल आम्ही बरंचसं ऐकून होतो. त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमच्या कार्याचा सन्मान केला आणि आमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी आज मदतीचा शब्द दिला होता.
आज महिलांना सुद्धा साडी चोळी केली शिक्षकांनी.
साडी चोळी केली, माझ्या भगिनी आहेत म्हणल्या तुम्ही खूप छान काम करता, त्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांनी साडी चोळी केली. नक्कीच आमच्यासाठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे की आमचंसुद्धा या समाजामध्ये जे आम्ही थोडंफार योगदान, खारीचा वाटा, योगदानाचा खारीचा जो वाटा उचलतो त्याची कुठेतरी नोंद होती, हे नक्कीच आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे.
गौरव झाला.
गौरव झाल्यावर तर नक्कीच छान वाटते, कारण आमच्या गौरवात तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे आदर्श शिक्षक पुरस्कार असो किंवा कोणते पुरस्कार असो ते बंद झाले होते आणि चट्टोपाध्याय असो किंवा वेतन श्रेणी असो यासारख्या अडीअडचणीसुद्धा त्यांनी आज शिक साहेबांच्या मार्फत त्यांनी बोलून या अडचणीसुद्धा दूर केल्यात. नक्कीच ते आमच्यासाठी अभिमानास्पद बाब आहे.
आमदार
नक्कीच आम्हाला मागच्या महापुराचा जो प्रश्न पाहिला होता त्याच्यात बांगरसाहेब अग्रेसर होते आणि त्यानंतरसुद्धा आमच्यासारख्या लोकांसाठी त्यांनी वेळ काढून, वेळातला वेळ काढून आमचा सन्मान केला. नक्कीच म्हणजे सर्वसामान्याची जाण असणारे व्यक्तिमत्व आहे त्यांचा. न
काय वाटतंय आमदार आमदारांबद्दल आपल्याला?
आमदाराचा कार्याबद्दल तर थोडा आदरच वाटतो आणि आदर थोडासा कालच्या पुराच्या प्रसंगातून आजच्या आमच्या सन्मान सोहळ्यातून नक्की थोडासा वृद्धिंगत झाल्यासारखाच आहे.
विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
या उक्तीप्रमाणे एक कर्मयोगी म्हणून प्रत्येक शिक्षक प्रत्येक शिक्षक प्रत्येक संघटना, प्रत्येक सर्व आज अतिशय अतिशय आनंदात आणि सुखात आणि खुश आहेत.
आज या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील तमाम गुरुजनांचा सत्कार सन्मान सोहळा या ठिकाणी ज्यांनी आयोजित केला ते आदरणीय सर्वांचे लाडके लाडकी असे आमदार संतोषरावजी बांगर साहेब.
याच्यात राजकारण वगैरे असं काही नाही आहे, परंतु प्रत्येकाला आतापर्यंत या महाराष्ट्रातल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये असा कार्यक्रम कधीच झाला नव्हता. शिक्षण पेशामध्ये असणाऱ्याचा गुणगौरव कधीच झाला नव्हता, कुठल्याच आमदारांनी केला नाही.
मला वाटतं आतापर्यंत महाराष्ट्रात हा उपक्रम कुणाच्याही ऐकण्यात नाही, पाहण्यात नाही, पण अतिशय कळकळीनं शिक्षक शिक्षकांचे जे कार्य करतात वाडी वस्ती तळ्यावर, अशा शिक्षकाचा यथोचित सन्मान व्हावा या हेतूनं आपल्या जिल्ह्याचे लाडकं नेतृत्व आदरणीय संतोषरावजी दादा बांगर साहेब अतिशय
पहिली वेळ आहे की हा आमदार सर्वसामान्यांसाठी जगणारा आहे, सर्वसामान्यांसाठी मरणारा आहे. हे आमदार साहेब म्हणजे अगदी कौतुक जेवढं कमी करावं तेवढं जास्तच होईल. इतकं अप्रतिम स्वरूपाचं कार्य, भरपूर जागा नव्हती बसायला, एवढे कर्मचारी, शिक्षक, शिक्षक कर्मचारी, रिटायरमेंट झालेले लोक, एवढे सर्व जग लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल मी सर्वात प्रथम माननीय आमदार साहेबांचं अभिनंदन करतो.
खूप तळमळीनं या ठिकाणी कार्य करतात. दादांची जी कामाची पद्धत आहे, करतात काम करण्याची पद्धत एकाच वाक्यामध्ये दादांची सांगतो मी की दादा काम करत असताना
आज आमदार साहेब आज माननीय आमदार साहेब या यांनी गुरुचं पदपूजन केलेलं आहे आणि गुरुचा आशीर्वाद घेतलाय. मला एवढी गॅरंटी आहे की ते या गुरुदक्षिणा प्रत्येक गुरूंकडून एवढी भेटलेली आहे आशीर्वाद रूपाने की ते केवळ आमदार नाहीत, मंत्री होतील याची मला गॅरंटी आहे, शाश्वती आहे.
एक तर बाप राखो आणि श्राद्ध कर अशी दादांची कामाची पद्धत आहे. त्या.